नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. अमरावतीच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. किनवटच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला सात हजार तीस रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे वीस रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. काटोलच्या बाजारात कापसाला सात हजार पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. भिवापूरच्या बाजारात कापसाला सात हजार पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे सत्तर रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. यावलच्या बाजारात कापसाला सहा हजार आठशे साठ रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. सेलूच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे पंचावन्न रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. वडवणीच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. सोनपेठच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. कळमेश्वरच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. मानवतच्या बाजारात कापसाला सात हजार एक दोनशे ऐंशी रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. वरोराच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. नेरच्या बाजारात कापसाला सहा हजार पाचशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. खामगावच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. पाथर्डीच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. गेवराईच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे दहा रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. हे आहेत प्रमुख बाजार समितीमधल्या कापसाचे भाव. धन्यवाद.